नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी सुकी भेंडीची भाजी बनवायची आहे. तर चला आता ही भेंडी आहे ना मी कापून घेते. तर हिला मी धुवून घेतले, पुसून घेतलेली आहे आणि आता आपण कापून घेऊया. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही माझी रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने आपण ही भेंडी सर्व कापून घ्यायची आहे. तर मस्त अशी सुकी कुरकुरीत भेंडी करणार आहे मी. म्हणजे खूप अशी लसलसीत नाही मला आवडत, मला ना थोडी कडक आवडते. तर चला ही भेंडी आपली कापून झालेली आहे. लगेच किचनवरचं हे कचरा साफ करून घेते. आता लगेचच बघा, आता तुम्हाला मी भेंडी बघा कशी कापली दाखवते. बघा अशी क्रॉस कापलेली आहे मस्त, आणि एक पण बघा किडलेली निघालेली नाही. एक दोन भेंडी पहिली ती जून असते ना तशा निघाल्या. चला लगेच कढई ठेवून घेतली, आता तेल ओतून घेते. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण भाजी बनवून बघा, छान लागते खायला. तर इथे मी थोडंसं जास्त तेल टाकले भेंडीला, आणि ही नवीन भेंडी आहे ना तर थोडी चिकट होते. तर चला आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण जिरं टाकूया. त्यानंतर थोडी हिंग टाकले आणि लगेचच आपण भेंडी टाकून घ्यायची आहे. आता ही सर्व आपण भेंडी टाकून घेतली. आता ही भेंडी आहे ना थोडी मिक्स करून घेऊया आपण तेलाबरोबर हलक्या हाताने, आणि एक दोन मिनटासाठी आपण तेलावरती हिला चांगली होऊ द्यायची आहे. अजिबात झाकण ठेवायचं नाही. अगदी दोन एक मिनटं झालेल्या आहेत. गॅस थोडा बारीक नाही आहे, मध्यम आहे. दोन मिरच्या टाकल्या आहेत हिरव्या, आणि परत एकदा वर खाली करायची, म्हणजे काय नाही ते एकाच बाजूने ती जळल्यासारखी होईल. आता परत असे पसरवून ठेवले आणि अजून एक दोन मिनटांनी बघा मस्त आता भेंडी किती होती, थोडीशीच दिसते, थोडी बघा चिकट वाटते ना, तर काही नाही, अजून ती तेलामध्ये छान परतून द्यायची आपण. आता ह्याच्यात आलं लसण आणि सुके मसाले, थोडंसं तेल टाकते, कमी वाटलं मला. आणि आलं लसणची पेस्ट आहे ना ती पण छान तळल्या जाईल. आता मिरची पावडर, त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे थोडी. सर्व मसाले तुम्ही आवडीनुसार टाका, आम्ही थोडे कमी खातो म्हणून कमी टाकते मी. धना जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. त्यानंतर आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. परत हलक्या हातानेच मिक्स करायचं, लय असं जोरजोरात नाही करायचं. भेंडी आहे ना कढईपेक्षा ना पॅनमध्ये केली ना तर आणखीन छान होते.
आता मिक्स झालं का बघा. आणि मस्त थोडासा गॅस मध्यम ठेवायचा, एकदम बारीक नाही ठेवायचा. आणि मस्त फ्राय करून घ्यायची भेंडीला आता. तर बघा मस्त झाले आणि अगदी सुटसुटीत झालेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण कोथिंबीर आणि यामध्ये आपण एक वस्तू टाकायची आहे. म्हणजे इथे आपण जे चणे असतात ना फुटाणे, ते वाटलेले आहेत माझ्याकडं, तर ते टाकते. त्याला सत्तू पावडर पण म्हणतात बघा, सत्तू टा नाही तर मग तुम्ही बेसन टाका तरी पण चालेल. खूप छान लागते भेंडी खायला. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. तुम्ही एक चपाती खात असाल तिथे दोन चपात्या नक्कीच खाणार. इतकी टेस्टी मस्त. आणि अर्धा लिंबू पिळा, आणखीन चटपटीत होते ही भाजी. आज लिंबूच नाही आहेत माझ्या इथं घरामध्ये, तर मी नाही टाकले. आता एखाद दोन मिनटं होऊ द्यायची आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता बघा भेंडी मस्त झालेली आहे, छान झाले बघा. आता लगेच आपण गॅस बंद केलेला आहे आणि ताट करते. इथे ना मी मसाले भात बनवला आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर मी एकदा दोनदा व्हिडिओ पण टाकलेला आहे मसाले भातचा. आणि गरमागरम मसाले भात, भेंडीची भाजी, त्यानंतर सकाळी डब्यासाठी चपात्या बनवल्या तर चपाती पण आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही पण या जेवायला, मस्त गरमागरम भात खायला, खिचडी भात, मसाले भात. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि लाईक करा. चला परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.